नमस्कार. महाराष्ट्र शासन, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांच्या दिनांक 24 ऑगस्ट 2010च्या शासन निर्णयानुसार राज्यातील प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांच्या भौतिक, शैक्षणिक व विद्यार्थी विकासाच्या संदर्भातील समस्या सोडवण्यासाठी व शालेय कामकाजामध्ये पालकांचा सक्रिय सहभाग व सहयोग वाढविण्यासाठी दिनांक 16 मे 1996च्या शासन निर्णयान्वये प्रत्येक मान्यताप्राप्त शाळेत पालक शिक्षक संघाची स्थापना करणे अनिवार्य करण्यात आले आहे. यानुसार मार्गदर्शक तत्त्वे: शाळेतील प्रत्येक विद्यार्थ्याचे पालक हे पालक शिक्षक संघाचे सभासद असतील. पालक शिक्षक संघाची कर्तव्ये खालीलप्रमाणे असतील. नियोजनाप्रमाणे अभ्यासक्रम पूर्ण होईल हे पाहणे. अभ्यासात कमकुवत असलेल्या विद्यार्थ्यांसाठी योग्य ती उपाययोजना सुचवणे. अभ्यासाशी पूरक असलेल्या अभ्यासक्रमाचे नियोजन करण्यास शाळांना सहाय्य करणे. सहशालेय उपक्रमांना मान्यता देणे. शाळेतील शैक्षणिक शुल्क, सत्र फी व सहशालेय उपक्रमासाठी आकारण्यात येणाऱ्या शुल्कासंबंधी माहिती घेऊन पालक शिक्षक संघाच्या कार्यकारी समितीपुढे त्याचे म्हणणे मांडणे. पालक शिक्षक संघाचा मूळ उद्देश विद्यार्थी व शिक्षकांच्या समस्या सोडवणे हा आहे. पालक शिक्षक संघाने शाळेच्या दैनंदिन कामकाज व प्रशासनात लक्ष घालणे अपेक्षित नाही. शुल्क निश्चितीच्या प्रक्रियेमध्ये पारदर्शकता असणे आवश्यक आहे. या संदर्भात पालक शिक्षक संघाची भूमिका अत्यंत महत्त्वाची असेल. रचना: राज्यातील मान्यताप्राप्त विनानुदानित, कायम विनानुदानित व राज्यात कार्यरत असलेल्या राज्य शिक्षण मंडळाशी व अन्य शिक्षण मंडळाशी, CBSE असेल, ICSE इत्यादी संलग्न असलेल्या संस्थांना शैक्षणिक वर्ष सुरू झाल्यापासून 30 दिवसाच्या आत पालक शिक्षक संघाची स्थापना करावी. शाळेतील प्रत्येक विद्यार्थ्याचे पालक हे पालक शिक्षक संघाचे सभासद असतील. पालक शिक्षक संघाची स्थापना झाल्यानंतर पालक शिक्षक संघाच्या कार्यकारी समितीची निवड शैक्षणिक वर्षाच्या प्रारंभी करण्यात यावी. पालक शिक्षक संघाच्या सर्वसाधारण सभेने बैठकीसाठी सभेच्या एकूण सभासदापैकी किमान 50% सभासद उपस्थित राहणे अनिवार्य आहे. सभेमध्ये जर जास्त उमेदवार कार्यकारी समितीवर प्रतिनिधित्वासाठी उत्सुक असतील, तर अशावेळी सोडत पद्धतीने उमेदवाराची निवड शैक्षणिक वर्ष सुरू झाल्यापासून 2 आठवड्यात करण्यात यावी. संबंधित मुख्याध्यापकाकडून पत्राद्वारे तसेच शाळा संकेतस्थळावर एक आठवडा अगोदर देण्यात येईल. पालक शिक्षक संघाच्या कार्यकारी समितीची रचना पुढीलप्रमाणे असेल. अध्यक्ष प्राचार्य किंवा मुख्याध्यापक, उपाध्यक्ष पालकामधून एक, सचिव शिक्षकामधून एक, सहसचिव पालकामधून एक व शिक्षकामधून एक, सदस्य प्रत्येक इयत्तेतील एक विद्यार्थी, प्रत्येक तुकडीसाठी एक पालक, जेवढ्या तुकड्या तेवढे पालक सदस्य. कार्यकारिणी समितीमध्ये सदस्यामध्ये 50% महिला सदस्य असतील. पालक शिक्षक संघाच्या कार्यकारी समितीची सदस्यांची नावाची यादी शाळेच्या सूचना फलकावर तसेच संकेतस्थळावर प्रदर्शन करण्यात येईल. सर्व प्राथमिक व माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांकडून पालक शिक्षक संघाची स्थापना केल्यानंतर 15 दिवसाच्या आत सभासदांच्या नावाची यादी व कार्यकारी समितीच्या सदस्यांची यादी संबंधित शिक्षणाधिकारी, शिक्षण निरीक्षक यांच्याकडे सादर करण्यात येईल. पालक शिक्षक संघाचे कार्यकारी समितीची मुदत 2 वर्ष राहील. कार्यकारी समितीच्या बैठक 2 महिन्यातून किमान एकदा घेण्यात यावी. सर्व बैठकीच्या सूचना पत्रकाद्वारे विषयपत्रिकेसह सर्व सभासदांना आगाऊ पाठवण्यात याव्यात. बैठकीत स्वाक्षरित इतिवृत्त नोंदवहीत ठेवून ती नोंदवही जतन करून ठेवण्यात येईल. तसेच इतिवृत्तास कार्यकारी समितीने मान्यता दिल्यानंतर सदर इतिवृत्त शाळेच्या सूचना फलकावर प्रदर्शित करणे व शाळेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करणे हे व्यवस्थापनावर बंधनकारक राहील. शाळेकडून पालक विद्यार्थ्यांकरता दर्शनी भागात एक स्वतंत्र सूचना पेटी उपलब्ध करून देण्यात येईल. पालक शिक्षक संघाबाबतची सर्व परिपत्रके व शासन निर्णय. त्यानंतर पालक शिक्षक संघाच्या वर्षातून दोन बैठका घेण्यात येतील. प्रत्येक बैठक 6 महिन्यापेक्षा अधिक अंतर असू नये. ज्या शाळा या मार्गदर्शक तत्वाची अंमलबजावणी करण्यात येणार नाही किंवा त्यांचे उल्लंघन करतील, अशा शाळेंची मान्यता काढून घेण्याची अंतिम कार्यवाही करण्यात येईल. तसेच संलग्न मंडळाचे अभ्यासक्रम राबवणाऱ्या संस्थेचे ना हरकत प्रमाणपत्र घेण्यात येईल. अशा पद्धतीचा हा शासन निर्णय आहे. धन्यवाद.